बाळापूर तालुक्यातील उरळ पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या गायगाव येथील संतोष उर्फ पिंटू सहदेव बोरकर वय वर्ष 40 यांनी विष प्राशन करून आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी लिहून ठेवलेल्या चिठ्ठीनुसार 6 जणांविरुद्ध उरळ पोलीस ठाण्यात आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींना पोलिसांनी तत्काळ अटक करून न्याय द्यावा अशी मागणी त्यांच्या कुटुंबियांनी केली आहे. संतोष उर्फ पिंटू यांनी 15 फेब्रुवारी रोजी विष प्राशन केले होते. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. यावेळी त्यांच्याकडे मृत्यूपूर्वीची चिठ्ठी पोलिसांच्या हाती लागली. त्या चिठ्ठीवरून पोलिसांनी अब्दुल आरिफ, अब्दुल वहाब, शेख रुस्तम उर्फ बब्बूभाई शेख अहमद, अब्दुल्ला देशमुख, वकील घनश्याम बजरंग खंडारे, दीपाली वैभव नागे, वैभव नागे या 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. गायगाव येथील अब्दुल आरिफ अब्दुल वहाब हा शेती खरेदी विक्रीच्या व्यवहारात दलाली करतो. 2022 मध्ये अब्दुल आरिफ हा त्यांच्यासोबत शेख रुस्तम उर्फ बब्बूभाई व अब्दुल्ला देशमुख वकील या तिघांनी संतोष उर्फ पिंटूला सुकळी शिवारातील घनश्याम बजरंग खंडारे यांच्या नावावर असलेली बब्बूभाईने घेतलेली 4 हेक्टर 51 आर भाग 2ची शेती विकत घेण्याचा तगादा लावला. आम्ही सदर शेती ही वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये रूपांतरित करून तुझ्या नावाने खरेदी करून देऊ असा त्याला विश्वास देऊन मध्यस्थी केली. त्याप्रमाणे 2022 मध्ये 500 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर घनश्याम खंडारे आणि बब्बूभाई यांच्यामध्ये झालेले शेतीची इसार पावती रद्द करण्याकरिता गायगाव येथील 4 रूमचे पक्के बांधकाम केलेले घर 7,40,000 रुपये किमतीचे व रोख 3 लाख रुपये दिले. त्यानंतर आरोपी शेतीची खरेदी करून देण्यास टाळाटाळ करत होते व आणखी पैसे मागून पिंटूला मानसिक त्रास देत होते. त्यामुळे नैराश्यात आलेल्या आपल्या मुलाने या 6 जणांच्या त्रासाला कंटाळून विषप्राशन करून आत्महत्या केली असा आरोप वडील सहदेव बोरकर यांनी केला आहे. त्यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी भांदवीचे कलम 306, 34 नुसार गुन्हा दाखल केला आहे.
पूर्ण मानसिक तणावामध्ये ते पूर्ण टेन्शनमध्ये आलेले होते 5-6 दिवसापासून. त्यांनी सुसाईड नोट पण लिहून ठेवलेला आहे. आमच्यावर खूप अन्याय झालेला आहे. या अन्यायाची गुन्हेगारांना सजा झालीच पाहिजे. नाही असं प्रकार काय, फक्त ते टेन्शनमध्येच राहत होते नेहमी. आले घरी आले जेवत नव्हते, काही नाही काही. आम्ही त्यांना बऱ्याच वेळा विचारण्याचा प्रयत्न केला, कारण की त्या टेन्शनमध्येच खूप होते ते. त्यांनी आम्हाला काही कारण सांगितलं नाही, पण शेवटी जाताना त्यांनी सुसाईड नोट लिहून ठेवला. त्याच्यामध्ये हा प्रकार पूर्ण उघडकीस आला.
आणि मला 12 वाजून 10 मिनिटांनी व्हॉईस मेसेज, म्हणजे वेळ नाही, मी मॅसेज रिसीव केला तेव्हा 12 वाजून 10 मिनटं झाले होते. तेव्हा त्या मॅसेजमध्ये त्यांनी मला एवढं सांगितलं होतं की माझ्या स्वतःची काळजी घे, मुलांची काळजी घे आणि मी आता जीवनाला फार कंटाळलो, मी कंटाळलो म्हणा जीवनाला. आणि मी तुला माझी काही मी जर काही चुकलं असणार तर मला माफ कर, सॉरी सॉरी म्हटलं. आणि बस तो शेवटचा आणि हाच माझा शेवटचा मेसेज आहे असं त्यांनी म्हटलं. आणि त्यांच्या पाठीमागे आई वडील, म्हातारे आई वडील, माझी दोन लहान मुलं, आमचा एवढाच छोटासा परिवार आहे. माझी आरोपींना सजा झालीच पाहिजे आणि मला न्याय मिळालाच पाहिजे एवढीच माझी इच्छा आहे.
काही नाही, गावातील एक आरिफ अब्दुल आरिफ अब्दुल वहाब हा इसम दलाल आहे. त्याने आमच्याकडे एक सौदा आणला होता त्याच्याकडे. त्या सौद्यात तो त्याला बरोबर गुंतवलं त्यांनी आणि शेवटपर्यंत त्यांनी काही साथ दिली नाही. ज्यावेळेस आता ती वेळ खरेदीची आली तेव्हा तो आता त्या विरोधी पार्टीसोबत मिळाला आणि त्याला खूप टार्चर करत आहे. तो पेमेंट वगैरे घेऊन बसलेला आहे, सर्व काही झालेलं आहे, 90,000 फक्त देणे बाकी आहे. आणि एवढं असूनसुद्धा आता कसं की तो तारखा देते, तारखेवर हजर केला आला आणि खरेदीच्या तारखा देते, या तारखेला आपण खरेदी करून घेऊ, त्या तारखेला खरेदीवर कोणीच हजर राहत नाही आणि त्याच्यामुळे हा कंटाळला. आणि एक तर पैशाचे पूर्ण व्यवहार करून बसलेला असल्यामुळे तो एकदम त्रस्त झाला. घरी न सांगताच त्यांनी असा प्रकार घडवून आणला. माझा एकुलता एक मुलगा आहे, त्याला एकच मुलगा आहे, छोटा छोटे बाळ आहे त्याला, त्यानं कुणाचीच काळजी नाही केली. या आरेफच्या कंटाळामुळे घनश्याम खंडारे आहे, दीपाली नागे आहे, वैभव नागे आहे, यांनी म्हणजे याचे कॉन्टॅक्टसुद्धा केलेले, परंतु ते काही निष्पन्न निघालं नाही. आणि जाते शेवटी जातेवेळीच विषप्राशन करताना जेव्हा विषप्राशन केलं तेव्हासुद्धा त्यांनी कॉल केले, ते मोबाईलवरून दिसून आलं. आणि शेवटी मिसेसला, त्याच्या मिसेसला त्यांनी मेसेज केला आणि मला तर काही माझ्याशी काही कॉन्टॅक्टही केला नाही. ज्यावेळेस माहिती पडलं तुम्ही दवाखान्यात त्याला पोचले होता तो, त्याच्यानंतर माझ्याशी काही बोलणं झालंच नाही. त्याचं शेवटचं बोलणं म्हणजे त्याच्या मिसेससोबतच, माझ्याशी काहीच बोलला नाही तो. एकुलता एक होता. पूर्ण व्यवहारात फसवणूक केल्यामुळे हा प्रकार घडून आला आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.